वाळत घाटले ते खूप सुंदर आता पाचवा दिवस शिल्लपाणी जंगलातला प्रत्येक शिल्पाणी जंगल आदिवासी रिया नर्मदे हर नर्मदे हार खूप सुंदर असं तिकडे वरती जातो सरळ पुढं रस्ता जवळ आता आश्रम आहे हो आता एका असतं काय मग शेंगा घेतलेलं शेंगा भात केल्या चाळीस रुपये अर्धा किलो शेंगा भेटते आपल्या शेंगदाणे जे शेंगा त्या भाजल्या आणि काय घेतली पुढे एक आश्रम दिसाले इथं येत सर्व देमकृष्णने खरंच खूप म्हणजे खूप आनंद अप्रतिम आनंद घडतो परिक्रमा करा आणि ती नक्की शूल पाणी त्या मार्गाने करा वेगळाच आनंद आहे सर्व हर, हर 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 महादेव ओम ओंकार गुरुदेव दत्त असं हे खाली जायला लागते असा आश्रम आहे इकडं खाली वाट मस्त डोंगरात एकाच नंबर नर्मदे हर नर्मदे हर खूप सुंदर आश्रम मंडप घातलेच असा हर येव हो गा सोलार पाण्यावर हे वरती असं सोलार बसवले तर आधी दिवशी इथं शुलपाणी जंगलामध्ये समाजामध्ये पूर्ण आणि इथं सोलारच्या ह्याच्यावरती हे चालू करून खूप सुंदर असं हे हो बघा हे वायरिंगचे काम करतात इथले पिटीमध्ये सोलर पॅनल आहे ते वरती असे सगळे सोलर पॅनल मशीन बसून खूप सुंदर हे बॅकवॉटर मै चार दिवस झाल शुलपाणी जंगलातून प्रवास सुरू आहे आधी मध्ये आश्रम आहेत थोडेफार थोडेफार आणि एक डोंगर झाल्यावर एक डोंगर एक डोंगर झाल्यावर एक डोंगर असं सलग डोंगर चालूच आहेत नर्मदे यार भमनी गावातून पुढे आलोय भमनी गावातून पुढे आल्यानंतर हे बॅकवॉटर असं आहे गावाच्या मध्ये बेलगाम गावाच्या मध्ये गावापासून सेंटर शनभर विश्रांती भवानी गावापासून आहे ना सावधगिरीला रस्ता जो गेला आहे मध्ये हा असा मोठा पावसाचं पाणी ते खूप मोठा वाडा त्याच्यामुळे हा रस्ता वाहून गेला आहे सगळा बघा पूर्ण रस्ता होऊन गेला आहे असाय ये वरून येते पाणी एवढं प्रेशरनं त्यामुळं त्यामुळे रस्ता सगळा निघून गेला ह्या डांबरी पावसाळ्या पण इथं पूर्ण रस्ता खराब झाला बघा निसर्गाचा चमत्कार चमत्कारमध्ये आजचा शुल्पाणी जंगलातला पाचवा दिवस आहे नुसता अशी डोंगर आणि डोंगरच चालत एक डोंगर झाला एक डोंगर एक डोंगर झाला एक डोंगर हे आता हे पुढं हे गाव आहे दोन किलोमीटरवर आता आम्ही एखंड असा आलो आहे पाच आलो आहे आता दुपारपासून आलो आहे ते नरमध्ये हर नरमध्ये हर एक डोंगर झाल्यावर एक डोंगर असं एक डोंगरच आहेत पाचवा दिवस झाला आता अरे बघा हा सुंदर नजारा आहे हे मध्ये बारका भेट आहे असं बॅकवॉटर राहिलेली नर्मदा माता की जय गोमाता की जय खूप सुंदर शनिवार विश्रांती घेत पाणी पित हे इथून असा रस्ता एक नर्मदे यार नर्मदे। किती पोरं बघायचा थोडे देवता मावळा लागलेच सावधगिरी गावातून पुढे चालले आहेत आम्ही